मी वैशाली, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. तर मी आज माझ्या घराजवळ जी kitchen गार्डनमध्ये झाडं लावलेली आहेत, वांगी, मिरची आणि टॅमॅटोची, ती दाखवणार आहे. ते बघा, ही आहेत वांग्याची झाडं आणि ह्या झाडांना मी खतं किंवा औषधाचा काही वापर केलेला नाही आहे. हे बघा, छान अशा मिरच्या लागलेल्या आहेत झाडाला. आणि पटकन असं आपल्याला जेवण जर मिरची नाही आहे तर पटकन मिरची तोडून आणली, वांगी वगैरे आणि टॅमॅटो. साठी मस्त अशी जवळच ही झाडं लावलेली आहेत. हे आहे लाल माठ, लाल माठाचं झाड आहे. यालाही बघा फुलं आलेली आहेत लाल माठाला. बघा छानपैकी मिरच्या मस्त अशी लांब्या लांब्या हिरव्या. ह्या तिखट नाही आहेत खूप, ही पोपटी मिरच्या आहेत ह्या. आणि बघा वांगी मस्त असे लागलेली आहेत, ही हिरवी वांगी आहेत. दोन प्रकारची मी वांग्याची झाडं लावलेली आहेत. आणि ही टॅमॅटो आहे, टॅमॅटोसुद्धा छान अशी झाडांनी भरलेली आहेत. बघा वांगं किती छान असं मोठं झालेलं आहे आणि वांग्याला अजून फूल आलेले आहेत, अजून वांगी छोटी छोटी येतच राहिलेले आहेत. आणि इथे पण टॅमॅटो आहेत, मस्त टॅमॅटो आणि झाड भरलेलं आहे. हे बघा केवढी ती. आणि इथे पक्व झालेली पण टॅमॅटो आहेत, पकवायला लागलेली आहेत, म्हणजे पिकायला लागलेली आहेत. हे बघा छान असा कलर येत चाललेला आहे टॅमॅटोना. आणि ही फ्रेश फ्रेश टॅमॅटोचा जेव्हा काढून आपण एकदम लगेच भाजी करतो, खूप टेस्टही छान येते. हे बघा, आणि अशी ही माझी kitchen garden दिसते, अशी झाड लावलेली झाडं छानपैकी. आणि बघा हे दुसरं आहे, हे पर्पल कलरचं वांग आहे. बघा मी दोन प्रकारची वांग्याची झाडं लावली आहेत. हे पर्पल कलरचं, ही पण छान टेस्टी लागतात वांगी. इथे पण एक वांगं लागलेलं आहे आणि खूप मोठी होतात, सध्या ही छोटी आहेत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा.